थेट जाऊयात घटनास्थळी. आमचे प्रतिनिधी संजय तिवारी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. संजय, नागपूरच्या दीक्षाभूमीवर सध्याची परिस्थिती नेमकी कशी आहे?
वर्षा, सध्याची परिस्थिती अत्यंत तणावजनक आहे, अत्यंत तणावपूर्ण आहे. आपण इथे पाहू शकतो की अगदी डी सी पी दर्जाचे पोलीस अधिकारी स्वतः जमावामध्ये शिरून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करण्या करतायत, पण जे जमाव आहे पूर्णपणे उद्रेक झालेला आहे. इथे आपण पाहू शकतो स्वतः जमाव, याच्यात पुरुष आहेत, स्त्री आहेत, तरुणी आहेत, वृद्ध आहेत, ते सगळे खाली जे निर्माण कार्य जिथे सुरू आहे तिथे खाली पोहोचून आणि हातात पंचशिलाचा ध्वज घेऊन आणि तिथे ते स्वतः उभे राहून तिथे हे जे निर्माण कार्य आहे ज्याच्यासाठी जे खोदकाम करण्यात आलं होतं ते विझवण्याचा प्रयत्न करतायत किंवा खाली उतरून आणि तिथे जे सेंटरिंगचे जे लाकूड ठेवण्यात आलेले आहेत किंवा लोखंडी जे बाकं लावलेले आहेत किंवा लोखंडी सळाखी आहेत ते सगळं तोडण्याचा, उद्ध्वस्त करण्याचा आणि आपली नाराजी, आपला संताप, आपला उद, उद, उद्वेग दाखवण्याचा प्रयत्न इथे सुरू आहे. आपण पाहू शकतो की किमान हजारोंची गर्दी इथे जमा आहे. आपण पाहू शकतो प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण पाहू शकतो सगळीकडे हातात पंचशिलाचा ध्वज घेतलेले किंवा घोषणा करत असलेले बॅनर घेऊन लोक निळी टोपी घातलेले आंदोलन करते इथे उपस्थित आहेत. त्यांचा उद्रेक, त्यांचा नाराजी, त्यांचा संताप याच विषयाला घेऊन आहे की गेले दीड दोन महिने हा विषय ऐरणीवर लावून धरण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे जे सचिव आहेत डॉक्टर राजेंद्र गवई, त्यांनी सुद्धा सुमारे दोन तीन आठवड्यांपूर्वी पत्रपरिषद घेऊन आपल्याला हे सांगितलं होतं की आम्हाला जनतेसमोर आम्हाला जनतेचं समर्थन करायचं आहे, जनतेच्या ज्या मागण्या आहेत त्याचं समर्थन करायचं आहे. त्यामुळे स्मारक समितीने लवकरात लवकर पुढे येऊन चर्चा करावी, आपली भूमिका स्पष्ट करावी. पण स्मारक समितीचं मौन या कुठेतरी या पूर्ण घटनेला कारणीभूत ठरलेलं आहे. शासनाकडून कुठलंही निवेदन आलं नाही. अजून स्मारक समिती ज्याचे अध्यक्ष आर्य नागार्जुन भंते सुरई ससाई स्वतः आहेत, त्यांनी पण समोर येऊन कुठलंही निवेदन केलं नाही. आंदोलनकाऱ्यांची जी भूमिका आहे आंदोलनकाऱ्यांची जी भूमिका आहे ती आपल्याला माहिती आहे. आपण इथे काही आंदोलनकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करू. आ, आ, इथून आ, तिथे समोर जाऊन खाली आपल्याला आंदोलनकर्ते काही भेटतायत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. ताई, आमच्याशी बोला. आपण आपण इथे आंदोलन करते आहात, आपण आपण आंदोलन करायला हा कुठून आलात आपण?
आपण आंदोलन करते आहे. आम्ही माझ्या वनमाला सु वनमाला सुरेंद्र देवीकर आहे, सोमनवाड्यातून आलेली आहे. एअरपोर्टला राहते मी.
हे आपलं हे इथे जे यांना हे केलेलं आहे, पार्किंगची जागा आहे, पार्किंगची नो पार्किंग, कारण की आमची जे दीक्षाभूमीमध्ये पब्लिक आहे ते धम्मचक्र प्रवर्तन दिवसासाठी, तर यांना न परमिशन न आदेश न यांना यांना इथे काम जे केलेलं आहे धम्मचक्र प्रवर्तन दिवसाच्या दिवसपर्यंत तरी हे पूर्ण आम्हाला प्लेन पाहिजे, प्लेन पाहिजे, बिलकुल पूर्ण करून सर नाही पाहिजे. जर अगर नाही केलं तरी आम्हाला सुप्रीम कोर्ट क्रॉस करायचं असलं तरी आम्ही सुप्रीम कोर्ट क्रॉस करू शकतो.
आपण आपण हे सांगा, आज सकाळी आपण किती वाजता इथे आलात आणि किती वाजेपर्यंत आपण स्मारक समितीच्या कडून कोणीतरी चर्चेला येईल याची वाट पाहत होतात?
आम्ही इथे आम्ही इथे आम्हाला दहा वाजताचं टायमिंग दिलं होतं, आम्ही इथे साडे दहा वाजता आलेला होता, साडे दहा वाजताचे यांना टाइम दिला होता. यांना इथे तीन वाजता येऊन सरांनी पाच मिनिटं दहा पंधरा मिनिटाचा टायमिंग देऊन सरांनी निघून गेले. आणि आम्हाला मुंह बोली नको पाहिजे, आम्हाला लेखीमध्ये लिहून द्यायला पाहिजे यांना की हे काम बंद नाही, इथे पार्किंग नको.
तवरीक आमच्या हातात येत नाही, तवरीक आमच्या हातामध्ये येत नाही, तवरीक आम्ही शोभा सोमनवाडा, राहुलनगर सोमनवाडा.
आपलं नाव काय आहे? आपलं नाव काय? आपण कुठून आलात? अच्छा, काय म्हणायचं आपल्याला?
आम्हाला आमची जागा पाहिजे, आम्हाला आमची जागा पाहिजे. आम्ही ज्या दसऱ्याच्या वेळेस जमा होतो त्यावेळेस आम्हाला इथली जागा नोकर येते, आम्हाला पार्किंग नको. आमची सही घेतली का, आमचा विषय केला का, आमची मिटिंग घेतली का या लोकांनी? नाही. म्हणून आम्हाला आमची जागा पाहिजे आणि आमची दुकानं, गौतम बुद्धाच्या मूर्त्या, बाबासाहेबाच्या मूर्त्या, सगळे आमच्या दुनियातला लोक जमा होते इथे.
मला मला एक सांगा की पार्किंग का नको? यांचं असं म्हणणं आहे की विजयादशमीला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या वेळेला लोक इथे येतात मोठ्या संख्येने, त्यांना पार्किंगची गरज पडते म्हणून भूमिगत पार्किंग होती. आपलं काय म्हणणं?
सर, आम्हाला पार्किंग ठेवायला बाहेर जागा आहे.
नाही, आम्हाला
आजपर्यंत ना इतके वर्ष झाले दीक्षाभूमीचा कार्यक्रम चालू आहे, त्यांना अधिवेशन घेतलं नाही, म्हणून आम्हाला हे पार्किंग नको, आम्हाला दुकानं लावायला जागा, आमची दुनिया इथं जमा व्हायला जागा, आम्हाला हेच पाहिजे.
आम्हाला हे अशी पार्किंग नको पाहिजे, कारण की आम्ही आजपर्यंत दीक्षाभूमीला आमचे जे अनुयायी येत होते त्यांना आम्हाला हे पूर्ण पार्किंग होती आणि आम्हाला ते व्यवस्था होती, पण हे खोदकाम करून सरांनी यांना जे हे पार्किंगचे काम करत आहे हे नको पाहिजे आम्हाला, हे बंद पाहिजे आम्हाला, जसं पाहिजे तसं आमची.
आपण तिथे पाहू शकतो आता त्या ठिकाणी कित्येक ठिकाणी लाकूड जाळून संताप व्यक्त करण्यात येतो आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. पोलीस डी सी पी दर्जाचे अधिकारी सुद्धा आपल्याला इथून आपण पाहू शकतो ते आहेत, पण तरीही त्यांना जमाव ऐकत नाहीये आणि त्या पद्धतीनं तिथे घोषणाबाजी सुरू झालेली आहे. नाराजी व्यक्त करण्याचा प्रयत्न होतो आहे. जे लोखंडी खांब आहेत ज्याच्यावरती हॅलोजनचे दिवे लावण्यात आलेले आहेत ते खांब सुद्धा वाकून आणि तोडून ते खाली पाडण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि कोणत्याही पद्धतीनं लोक इथे आपल्या असंतोष, नाराजी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आपण आणखी काही लोकांशी इथे बोलूया. आपण इथे कधी आलात?
अकरा वाजता.
अच्छा, काय आपल्याला हे जे काही घडतंय काय म्हणायचं आपल्याला?
अकरा वाजता हे सौंदर्यीकरण म्हणून इथे काम चालू केलं आणि इथे काय एवढे गड्डे करून हे केलं आहे तिथे. परत आम्हाला हे नको, आम्हाला जशी जागा होती तशीच प्लेन पाहिजे दीक्षाभूमीवर.
कोई आवश्यकता नहीं यहाँ पे, कोई आवश्यकता
हां.
आपण सांगा काय काय बोलायचं आपल्याला?
तर लोकांचं हेच म्हणणं आहे की धम्मप्र चक्र प्रवर्तन दिनाचा जो कार्यक्रम होईल त्याच्या आधी आम्हाला हे सगळी जी गर्दी आहे, हे हे सगळे जे खोदकाम केलेलं आहे, निर्माण कार्य केलेलं आहे ते हटवून आणि तिथे आम्हाला नेहमीप्रमाणे जशी जी प्लेन जागा असते, समतल जागा असते, तशी समतल जागा आम्हाला करून हवी आहे असं इथल्या लोकांना. इथे आपण पाहू शकतो उंचावरती लोक घोषणा देत आहेत. आपण तिथे जाण्याचा प्रयत्न करूया आणि त्यांच्याकडून समजून घेऊन.
अगदीच आपण पाहतोय संजय, तुम्ही असे जोडलेले राहा, प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. आपण पाहतोय नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय.